हाथी घोड़े बस टैक्सी ओला उबेर तो सारी है, मगर अपने दम पर चलने वाली ये 11 नंबर की गाड़ी अब भी सब पे भारी है. वाह, या दिवाळावर ड्रॉइंग बघा किती किती सुंदर केली आहे. खूप छान बनवतं ड्रॉइंग दादा, मस्त बनवते.
Thank you.
किती दिवस लागतात सर्व बनवायला पूर्ण?
खरं तर खूप जास्त दिवस लागतात, पण आम्हाला हे अर्जंटमध्ये करायचं, सो हे आम्ही 2 दिवसातच केलं पूर्ण वरपर्यंत.
हां हां. जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, I love you Kokan या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सुनील तुकाराम नवाळे पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज मी तुम्हाला घेऊन चाललो आहे वाळकेश्वरला. चर्नी रोडच्या बाजूलाच आहे वाळकेश्वर. आपण ऐकलं असेल हँगिंग गार्डन किंवा म्हातारीचा बूट हे नाव ऐकलं असेल, तिथेच आपण जाणार आहोत. यासाठी चाललो आहे आपण तिथे. मित्रांनो, सध्या नव्यानंच एक लोकांसाठी लोकार्पण झालेलं एक पूल आहे, लाकडी पूल आहे, नॅचरल वॉकवेला म्हणजेच निसर्ग उन्नत मार्ग असं या पुलाचं नाव आहे. या पुलाला आपण भेट देण्यासाठी चाललो आहे. तर हा पूल कशा प्रकारे आहे, कसा आहे आणि तिथे कशा प्रकारे कसं आपण जाऊ शकतो हे या व्हिडिओतून तुम्हाला दाखवतोय. तर चला माझ्याबरोबर तुम्ही. मित्र बघ ना, या साईडला चर्नी रोड आहे, चर्नी रोड स्टेशन आहे आणि आपल्याला जायचं आहे ते इकडे वाळकेश्वरला. मित्रांनो, चर्नी रोडवरून जर तुम्हाला जायचं असेल तर तुम्हाला टॅक्सी किंवा बसशिवाय पर्याय नाही, परंतु आपण चालत जाणार आहोत, कारण आपलं एक आहे, हाथी घोड़े बस टैक्सी ओला उबेर तो सारी है, मगर अपने दम पर चलने वाली ये 11 नंबर की गाड़ी अब भी सब पे भारी है. तर मित्रांनो, आपण चालतच जाणार आहोत या पुलापर्यंत, कारण चालत जायची मजा अजून आपण वेगळी घेणार आहोत या व्हिडिओमधून. तर चला दाखवतो तुम्हाला आजूबाजूचा पण नजारा ना या साईडचा.
हे बघा, ही मित्रांनो आहे गिरगाव चौपाटी. इथे लालबागच्या राजाचं विसर्जन आणि मोठमोठ्या गणपतींचं विसर्जन पण इकडे होतं. आणि आपल्याला जायचं आहे तर या दिशेने पुढे जायचं आहे वाळकेश्वरला. आपण जाऊया चौपाटीवरूनच जाऊया चालत चालत. हे बघा, हे इकडे वरती मलबार हिल वाळकेश्वरचा हा भाग आहे. आणि आपण एक आता आलो आहोत तो एका या समुद्र किनाऱ्याच्या जो पॉईंट आहे एक बनवलेला आहे, त्या पॉईंटजवळ आपण आलो आहोत. वाव, बघा मित्रांनो किती सुंदर नजारा दिसतो इकडून या पॉईंटवरून. मित्रांनो या साईडून आपण आता चालत आलोत आणि आपल्याला जायचं आहे ते आता हे बघा, परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराज सेवा ट्रस्ट हा रोड जो गेलेला आहे वरती, या रोडनेच आपल्याला सरळ वरती जायचं आहे. वाव, या दिवाळावर ड्रॉइंग बघा किती किती सुंदर केली आहे. आणि आपण आता लाईव्ह पण बघू शकतो, ड्रॉइंग करताय तिथे. खूप छान बनवतं ड्रॉइंग दादा, मस्त बनवतंय.
Thank you.
किती दिवस लागतात सर्व बनवायला पूर्ण?
खरं तर खूप जास्त दिवस लागतात, पण आम्हाला हे अर्जंटमध्ये करायचं आहे, सो हे आम्ही 2 दिवसातच केले पूर्ण वर्क करून.
हां हां, एक नंबर वाटतंय, खूप छान वाटतंय. मित्रांनो बघा, आज लाईव्ह आपण सगळीकडे बघितलं असं मुंबईला रंगरंगोटी सगळे दिवाळ वगैरे, पण आज लाईव्ह बघतोय दादा बनवत आहेत. वा, खूप छान, किती मस्त वाटतंय बघा. वरती आल्यानंतर मित्रांनो हा दुसरा गेट आहे परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराजांचा, आणि इथून आपल्याला वरती जायचं आहे.
वैसे वो बहुत वो प्यार करते हैं।
आजूबाजूला बघा मित्रांनो किती झाडं आहेत वेगवेगळ्या प्रकारची. मुंबईला अशी क्वचित झाडं आपल्याला बघायला भेटतील, पण आजकाल सगळी झाडं आणि जे जंगल एरिया आहे तो जास्तीत जास्त डेव्हलप करत जे बिल्डर लोकं चालले आहेत. परंतु काही उरलेली सुरलेली जी झाडं माडं आहेत ती खरोखरच राहू द्या आपल्या निसर्गासाठी तरी किमान. चला तर मित्रांनो, फायनली आपण आलेलो आहोत या पुलाजवळ. लाकडी पूल हा त्याचा एंट्रन्स आहे, गेट आहे. तिकीट सिस्टम आणि काय आहे ते आपण बघूया इथे. हे तिकीट काउंटर आहे इकडे. मित्रांनो आलो होतो मी, परंतु बॅड लक माझं की आजपासून 2 दिवस म्हणजे शनिवार रविवारपर्यंत पूर्ण हे फुल आहे. तर ॲडव्हान्स बुकिंग आपण केलं तरच आपण पुढच्या दिवसाची बुकिंग आपण करू शकतो ऑनलाईन या त्यांच्या QR कोडवरती. परंतु आज शनिवार रविवारपर्यंत पूर्ण हे फुल आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो कशा प्रकारे हे सर्व असं लाकडी सर्व वापरून हे पूर्ण इंटेरियर सर्व वापरून बनवलेलं आहे. तो पूलचा एंट्रन्स आहे, गेट आहे तिथून. मित्रांनो खरंच खूप लांबून आणि खूप हौशेने आलो होतो हा पूल दाखवण्यासाठी तुम्हाला, परंतु पुढच्या रविवारपर्यंत हा फुल बुकिंग आहे. तर आपल्याला जर बुकिंग करायचं असेल तर ऑनलाईन अगोदर बुकिंग करूनच इथे यायला लागेल. जर तुम्ही जर इकडे येणार असणार ना तर पहिलं बुकिंग करा. मी तुम्हाला QR code त्यांचा पाठवतो, त्या QR कोडवरती किंवा महानगरपालिकेची त्यांची जी साईट आहे त्या साईटवरती तुम्ही बुकिंग करू शकता. हे बघा आमच्या माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा हा बंगला आहे. ठीक आहे मित्रांनो, आपल्याला पुलावरती चालायला भेटलं नाही, परंतु पुलाच्या एकदम बाजूला म्हणजे वरच्या साईडला इकडे हँगिंग गार्डन आहे. तर आपण जाऊया हँगिंग गार्डनमध्ये, बघूया हँगिंग गार्डन आता पहिलं कसं होतं आणि आता कसं आहे ते बघूया. हे बघा, जो लाकडी पूल होता ना मित्रांनो तो हाच आहे, जिथे मला आता जायला भेटलं नाही, बॅड लक. हे जी माणसं दिसत आहेत ह्या पुलावरून खालून चालते वेळी, हाच तो लाकडी पूल आहे जो खालून या जंगल आणि झुडपातून बांधलेला आहे, पूर्णपणे लाकडाचा बांधलेला आहे. पण ते तिथून जेवढा नजराणा दिसणार नाही ना, त्याच्यापेक्षा ह्यावरून जो तुम्ही बघाल ना तो खूप सुंदर दिसतंय.
फक्त एवढंच आहे की लाकडी पूलमधून तिथे आपण चालते वेळी एक थोडं थंडगार वातावरण आपल्याला दिसतंय. आणि इकडून वरून बघाल तर खूप सुंदर एक मरीन ड्राईव्ह आणि मरीन ड्राईव्ह गिरगाव चौपाटी जी आहे ती आपल्याला दिसते इकडून. वा, ठीक आहे मित्रांनो, आपण प्रत्यक्ष त्या पुलावरून चालू जरी शकलो नाही तर आपण वरून हा पूल बघू शकतो कशा प्रकारे बांधलेला आहे तो. इथे बघू शकता वॉक करणाऱ्या लोकांवरती CCTV लक्ष ठेवण्यासाठी CCTV camera पण लावलेले आहेत या पुलावरती. हो हो हो, पोपट बघा, पोपट बघा, पोपट भरपूर आहे तिकडे. पोपटांचा आवाज बघा किती. हो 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 हो. <laughs> वेगवेगळ्या पक्ष्यांचा आवाज येतोय, किलबिलाट, पक्ष्यांची किलबिलाट. हा चाफ्याचं झाड बघा, गावाला भरपूर बघितली पण मुंबईला पहिल्यांदाच बघतोय हे चाफ्याचं झाड. बघा पूर्णपणे पूल दिसतोय हा. फक्त एवढंच, आपण पुलावरून चालत नाही आहोत मित्रांनो, आपण वरच्या साईडून हा बघतोय हा पूल.
मित्रांनो, या कमला नेहरू पार्क हँगिंग गार्डनमध्ये आल्याच्या नंतर सर्व लहान मोठ्यांना एक जिथे जायची एक आतुरता असते ना, ते ठिकाण तुम्हाला दाखवतोय. ते ठिकाण म्हणजे आहे म्हणजे म्हातारीचा बूट. मी लहान असतेवेळी म्हणजे चौथी ते पाचवीमध्ये असतेवेळी या म्हातारीच्या बुटामध्ये आलो होतो, खूप धमाल केली होती. आणि त्यानंतर आज पुन्हा एकदा आलो आहे. ह्या लाकडी पूल बघण्याच्या उद्देशाने आलो होतो. पण हे लाकडी पूल आणि हँगिंग गार्डन हे म्हणजे कमला नेहरू पार्क हे त्याच्या वरच्या साईडलाच आहे. तर जाऊया आपण त्या म्हातारीच्या बुटाजवळ. तर मित्रांनो, हा बघा म्हातारीचा बूट. आणि या ठिकाणी आहे ना, हँगिंग गार्डनमध्ये आल्याच्या नंतर, कमला नेहरू पार्कमध्ये आल्याच्या नंतर सर्व जे पर्यटक आहे ते इथे नक्की येतात आपल्या मुलांना घेऊन. म्हातारीचा बूट एवढा मोठा बूट आहे बघा. <laughs> बापरे, किती वर्षानंतर इथे आलो आहे. आणि आतमध्ये जाण्यासाठी फक्त 12 वर्षाखालील मुलांकरिता आहे.
आणि वरती जा, चढ वरती.
हे बघा आतमध्ये शिड्या मुलांना जाण्यासाठी. वाव. सॉरी.
मित्रांनो, आपण आलो होतो हा पूल बघण्यासाठी, परंतु पूर्ण बुकिंग फुल असल्यामुळे आपण हा पूल काय बघता आला नाही. पण पुलाच्या या वरच्या साईडला हँगिंग गार्डन म्हणजे कमला नेहरू पार्क आहे, तिथून आपण पूर्ण हा व्ह्यू आपण बघितलं. नेक्स्ट टाईमला जेव्हा आपण येऊ तेव्हा बुकिंग करूनच येऊ. पण हा व्हिडिओ आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आपण इथेच थांबूया. व्हिडिओ कसा वाटला तो तुम्हाला नक्कीच कळवा आणि व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि मित्रांनो सबस्क्राईब मात्र नक्की करा. चला टाटा, बाय बाय, भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, काळजी घ्या सर्वांनी.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कॉमेंट नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी I love you Kokan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ संपूर्ण पाहण्यासाठी धन्यवाद.